राज्यातील गरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना मोफत वीज देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. दारिद्र्य रेषेखालील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांच्या घरांवर 1 किलोवॅट क्षमतेचा सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प बसवून त्यांना 25 वर्ष मोफत विजेची सुविधा महावितरणच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येणार आहे. ही योजना नेमकी काय आहे, या योजनेचा लाभ नेमका कसा घ्यावा, जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. राज्याचे मुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री devendra फडणवीस यांच्या नेतृत्वात राज्यात सौर ऊर्जा निर्मितीला चालना देण्यात येते. शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना, गावागावांमध्ये अधिकाधिक सौर ऊर्जा निर्मितीला चालना देत आज महाराष्ट्रातील 14हून अधिक गावं 100% सौर ऊर्जा निर्मितीकडे वळाली आहेत. हेच पाहता आता राज्य सरकारनं आणखी एक स्मार्ट योजना सुरू केली आहे. दारिद्र्य रेषेखालील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांच्या घरांवर 1 किलोवॅट क्षमतेचा सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प बसवून त्यांना पुढील 25 वर्ष मोफत विजेची सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी स्वयंपूर्ण महाराष्ट्र आवासीय रूफटॉप म्हणजे स्मार्ट योजनेच्या अंमलबजावणीचा निर्णय महावितरणने घेतला आहे. दारिद्र्य रेषेखालील 1.54 लाख तर आर्थिकदृष्ट्या दुर्बल 3.45 लाख अशा महिना 100 युनिटपेक्षा कमी वीज वापरणाऱ्या 5 लाख घरगुती वीज ग्राहकांना मोफत वीज मिळावी आणि अतिरिक्त वीज विकून उत्पन्नही मिळावं यासाठी 655 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. ही योजना प्रथम येणाऱ्यास प्राधान्य या तत्वावर राबवण्यात येणार आहे. महावितरणच्या नुकत्याच झालेल्या संचालक व मुख्य अभियंत्यांच्या राज्यस्तरीय बैठकीत या योजनेच्या अंमलबजावणीबाबत सूचना देण्यात आल्या आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात केंद्र सरकारनं प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना सुरू केली आहे. त्यामध्ये ग्राहकांना 1 किलोवॅटचा छतावरील सौर ऊर्जा प्रकल्प बसवण्यासाठी 30,000 रुपये इतकं अनुदान केंद्र सरकारकडून मिळतं. स्मार्ट या योजनेत या अनुदानाखेरीज राज्य सरकारकडून देखील अनुदान मिळणार असल्यानं वीज ग्राहकांना खूप कमी हिस्सा भरून प्रकल्प बसवता येणार आहे. या नव्यानं जाहीर योजनेत स्मार्ट योजनेनुसार दारिद्र्य रेषेखालील ग्राहकांना 1 किलोवॅटचा सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प बसवण्यासाठी केंद्र सरकारकडून 30,000 रुपये तर राज्य सरकारकडून 17,500 रुपये अनुदान मिळेल. सौर ऊर्जा प्रकल्पाची उर्वरित रक्कम भरून ग्राहक 25 वर्ष मोफत विजेचा लाभ घेऊ शकतो.
100 युनिटपेक्षा कमी वीज वापर असणाऱ्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल ग्राहकांनाही केंद्र सरकारच्या 30,000 रुपये अनुदानाखेरीज राज्य सरकारकडून देखील अनुदान मिळणार आहे. या गटातील सर्वसाधारण ग्राहकांना 10,000 रुपये राज्य सरकारकडून मिळतील. अनुसूचित जाती व अनुसूचित जमातीच्या ग्राहकांना राज्य सरकार 15,000 रुपये अनुदान देणार आहे. 1 किलोवॅटच्या सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्पातून दरमहा सुमारे 120 युनिट वीज निर्मिती होते. त्यामुळे 100 युनिट पर्यंत वीज वापरणाऱ्या ग्राहकांना स्वतःची गरज भागवून अतिरिक्त वीज महावितरणला विकता येते. या प्रकल्पातून पुढील 25 वर्ष वीज निर्मिती होत असल्यानं तेवढा काळ लाभ होतो. केंद्र सरकार व राज्य सरकारच्या अनुदानामुळे या योजनेतील लाभार्थी ग्राहकांना खूप कमी हिस्सा भरावा लागणार आहे, असं महावितरणचे अध्यक्ष तथा व्यवस्थापकीय संचालक लोकेश चंद्रा यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे लवकरच तुम्ही देखील या योजनेचे लाभार्थी होऊ शकता. हा विषय आवडला असल्यास अधिकाधिक नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवा. MahaMTBला लाईक करा, आमचं यूट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडी बघण्यासाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तूर्तास धन्यवाद.